हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला अशी एक पौराणिक कथा सांगणार आहे जी हिंदू पुराणांमध्ये अत्यंत रोचक आणि रहस्यमय मानली जाते. ती कथा आहे अमृत मंथनाची. ही कथा फक्त देवता आणि राक्षसांमध्ये अमरत्वासाठी झालेल्या संघर्षाची नाही, तर संपूर्ण ब्रह्मांडातील अनेक मौल्यवान वस्तूंचा जन्म कसा झाला याचीही कथा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत समुद्रमंथनातून प्रकट झालेल्या 14 अनमोल रत्नांची माहिती, जी बहुतेक लोकांना पूर्णपणे माहिती नसते. कथेला सुरुवात होते तीच महर्षी दुर्वासांच्या श्रापातून. एकदा दुर्वासा स्वर्गलोकात इंद्राला भेटण्यासाठी गेले. त्यांच्या हातात एक दिव्य माळ होती, जी त्यांना भगवान विष्णूपासून प्राप्त झाली होती. ही माळ कधीही कोमेजत नसे आणि तिचा सुगंध दिव्य असा होता. दुर्वासांनी ही माळ इंद्राला अर्पण केली, परंतु इंद्राने ती माळ आपल्या ऐरावत हत्तीच्या सोंडेवर टाकली. हत्तीने माळ जमिनीवर फेकून ती पायाने चिरडली. हे पाहून ऋषी दुर्वासा रागावले आणि त्यांनी इंद्रासह सर्व देवतांना श्राप दिला की त्यांचे तेज, शक्ती आणि संपत्ती नष्ट होईल. श्रापानंतर देवता दुर्बल झाल्या आणि असुर अधिक बलवान झाले. अखेर इंद्र आणि इतर देवतांनी विष्णूंकडे मदत मागितली. विष्णूंनी उपाय सांगितला तो समुद्र मंथनाचा. विष्णूंनी सांगितले, समुद्रमंथन असुरांच्या मदतीशिवाय अशक्य आहे. त्यामुळे देवांनी असुरांना सुद्धा समुद्रमंथनात आपल्याबरोबर घेतले. मंदराचल पर्वताला मंथनदंड आणि वासुकी नागाला दोरी बनवण्यात आली. विष्णूंनी चातुर्य वापरून असुरांना वासुकीच्या मुखाजवळचा भाग पकडायला सांगितला, तर देवतांना शेपटीचा भाग पकडायला सांगितला. मंथनात निघणाऱ्या विषामुळे असुर त्रस्त होतील हा विष्णूंचा हेतू होता. मंथन सुरू होताच पर्वत समुद्रात बुडू लागला. तेव्हा विष्णूंनी कूर्म अवतार धारण करून पर्वताला आपल्या पाठीवर आधार दिला. काही वेळाने समुद्रातून सर्वप्रथम प्रकट झाले ते हलाहल विष. हे विष इतके घातक होते की संपूर्ण सृष्टी नष्ट होऊ लागली असते. सर्व देवता घाबरून भगवान शंकराकडे गेले. भगवान शिवांनी ते विष प्राशन केले, पण गिळले नाही. त्यांनी ते कंठात धारण केले. त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि ते निळकंठ म्हणून प्रसिद्ध झाले. बऱ्याच लोकांना माहीत नसेल, या विषाचे काही थेंब नाग, विंचू आणि काही औषधी वनस्पतींमध्ये पडले म्हणून ते विषारी झाले. आता आपण बघूयात समुद्रमंथनातून निघालेले 14 रत्न कोणते. कामधेनू ही इच्छा पूर्ण करणारी दिव्य गाय, ऋषींनी तिला स्वीकारली. वारुणी देवी सुरा ही मदिरेची देवी, नंतर वरुण देवांनी तिला स्वीकारली. पारिजात वृक्ष हा स्वर्गीय कल्पवृक्ष, ज्याचा सुगंध खूप लांबपर्यंत पसरत असे. उच्चैश्रवा अश्व, शुभ्र रंगाचा असा दिव्य अश्व निघाला, जो इंद्राचा अश्व झाला. ऐरावत हत्ती, 8 सुळे असलेला दिव्य असा गज, दिव्य असा हत्ती, तो इंद्राचे वाहन बनला. कौस्तुभमणी, सर्वात शक्तिशाली रत्न, ज्याला विष्णूंनी स्वतः धारण केले. अप्सरा, स्वर्गीय नर्तिका, जशा की उर्वशी, मेनका, तिलोत्तमा इत्यादी. या अप्सरा इंद्र दरबारात नर्तिका म्हणून वावरू लागल्या. महालक्ष्मी देवी, धन आणि समृद्धीची देवी, जिला विष्णूंनी आपले पत्नी म्हणून स्वीकारले. धन्वंतरी, आयुर्वेदाचे जनक म्हणून या धन्वंतरी देवतेला मानण्यात आले. अमृताचा कलश घेऊन ते प्रकट झाले. चंद्रमा, महादेवांनी जटेमध्ये याला धारण केलं आणि पुनर्जन्म समुद्रातून झाला असे मानले जाते. शंख, विष्णूंनी याला धारण केले, याचा नाद शक्तिशाली आणि पवित्र मानला जातो. शारंग धनुष्य, विष्णूंचे दिव्य धनुष्य, विष्णूंनी या धनुष्याला स्वीकारले, ज्याचे लक्ष कधीच चुकत नसते. मंथन पुढे सुरू राहिले आणि शेवटी बाहेर आला अमृत कलश. देव आणि दानवांमध्ये त्यासाठी तीव्र संघर्ष सुरू झाला. तेव्हा विष्णूंनी मोहिनी अवतार घेतला. सुंदर स्त्रीच्या रूपात ते समोर आले. मोहिनीने चातुर्याने दानवांना फसवले आणि अमृत देवांना दिले. मात्र राहू नावाचा दानव देवांच्या रांगेत घुसला आणि अमृत प्यायचा त्याने प्रयत्न केला. सूर्य आणि चंद्राने त्याला ओळखले आणि विष्णूंनी त्याचे सुदर्शन चक्राने मस्तक छाटले. पण त्याचा गळा अमृताने ओला झाल्याने तो अमर झाला आणि आजही ग्रहणाच्या वेळी राहू सूर्य आणि चंद्राला ग्रासतो अशी श्रद्धा आहे. samudramanthan केवळ देव आणि दानवांचा संघर्ष नव्हता, तर चांगल्या आणि वाईट विचारांमधील संघर्षाचं ते प्रतीक होतं. आपल्या जीवनातही असं मंथन सतत चालू असतं. आपल्या आतल्या समुद्रातून सत्य, संयम आणि ज्ञान बाहेर येतं. ही कथा शिकवते की संयम, श्रद्धा आणि देवावर विश्वास ठेवला तर अमृतासारखं यश आपल्या हाती नक्कीच येतं. आज आपण समुद्र मंथनातील अनोखे तथ्य, रहस्य आणि सांस्कृतिक अर्थ जाणून घेतले. ही कथा फक्त पुराण नाही, तर ती जीवन, विज्ञान, तत्वज्ञान आणि ब्रह्मांडाच्या रहस्याची ओळख आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर जरूर शेअर करा, ज्यामुळे आपली समृद्ध परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचेल. Thank you.